नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज आपण ह्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतो आहे. आपल्या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत. माझे सहकारी जिल्ह्याचे प्रमुख नंदकुमार पवारजी, दुसरे आमचे प्रदेशचे मेकले गुरुजी, आमचे अध्यक्ष वरिष्ठ उपाध्यक्ष हनुमंतो सायबळजी कलशेट्टीजी, महाराष्ट्र प्रदेश यांच्या आदेशानुसार व आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाजी पटोले यांनी आम्हाला पत्र पाठवलेलं आहे. त्यांच्या सूचनेनुसार व आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व आपले खासदार लोकप्रिय ताई यांच्या सूचनेनुसार आम्ही या ठिकाणी एक पत्र परिषद घेतो आहे. ही पत्रकार परिषद येणारी जे विधानसभा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर काँग्रेस पक्षाने शहर व जिल्ह्यामध्ये जे जे उमेदवार इच्छुक आहेत अशा उमेदवारांची काँग्रेस पक्षाकडून जिल्हा अध्यक्षाकडं जे इच्छुक आहेत त्यांची यादी मागितलेली आहे. जे ओपनमधून लढवणार आहेत, आमच्याकडे फॉर्म आलेले आहेत, ते फॉर्म ओपनवाल्यांना जे लढवणार आहेत त्यांना वीस हजार त्याची फॉर्माची किंमत राहणार आहे, वीस हजार. आणि जे एस सी कॅन्डिडेट आहेत, जे एस सी मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये दहा हजार रुपये हे फॉर्म विकत आपल्याला मिळणार आहेत. सोलापूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये जवळजवळ अकरा मतदारसंघ आहेत. पहिला मतदारसंघ दोनशे चव्वेचाळीस हा करमाळा आहे, दुसरा मतदारसंघ दोनशे पंचेचाळीस माढा आहे, तिसरा मतदारसंघ दोनशे शेहेचाळीस बार्शी आहे, चौथा मतदारसंघ दोनशे सत्तेचाळीस मोहोळ आहे, दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर आहे, दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्य आहे, दोनशे दोनशे अठ्ठेचाळीसला सोलापूर शहर उत्तर, दोनशे एकोणपन्नास शहर मध्य एकोणपन्नासला, दोनशे पन्नासला अक्कलकोट, दोनशे एक्कावन्न दक्षिण तालुका, दोनशे बावन्न पंढरपूर, दोनशे त्रेपन्न मतदारसंघ सांगोला आणि दोनशे चोपन्न हा अकरावा मतदारसंघ माळशिरस, असे अकरा मतदारसंघामध्ये जे जे लोक इच्छुक आहेत त्यांनी जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्षकडे इच्छुक जे आहेत त्यांनी फॉर्म घ्यावा. अंतिम तारीख आजपासून चालू राहणार आहे. अंतिम तारीख दहा आठ दोन हजार चोवीस हा कालावधी आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्याकड व शहराकड आपल्याला सगळ्याला विनंती आहे, जे जे इच्छुक आहेत त्यांनी हे फॉर्म घ्यायचे आहेत.
कसं आहे त्याचं म्हणजे
अध्यक्ष आहेत जिल्ह्यातले जेवढे मतदारसंघ आहेत ते जिल्हाध्यक्ष बघतील आणि शहर आणि दक्षिण तालुका हे शहर बघेल.
या शहरमध्ये
बाकीचे उर्वरित
शहरातले शहराध्यक्षकडे
तीन मतदारसंघ शहरातच
उर्वरित तीन शहर तीन शहर जे आहेत, तीन मतदारसंघात ते शहर बघेल, बाकीचे सगळे जे जिल्ह्यातले आहेत ते आमचे जिल्हाध्यक्ष बघतील.
शहराध्यक्षकडे जिल्हा
हे अर्ज घ्यावे.
या अर्जाची किंमत जी आहे राखीव मतदारसंघासाठी का रा- उमेदवारासाठी?
राखीव मतदारसंघासाठी जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी दहा हजार,
दहा हजार, ओपनला वीस हजार.
तसं नाही, जर आपल्यात एखादा राखीव उमेदवार असेल म्हणजे
ओपनला वीस हजार. आम्ही त्याचबरोबर आम्ही तसं काम करतोय.
तयारी आपण एक दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेची करणार. मतदारसंघ अदलाबदल होऊ शकतो, चर्चा होऊ शकते, तयारी असावी.
हां, तयारी तयारीसाठी.
त्या दृष्टीने सगळे मतदारसंघात आम्ही गोळा करतो.
जे वरून आदेश येते ते आमचं काम आहे, ते आम्ही करू लागलो आहे.
नाही, पण तुमचे पक्ष म्हणून काही हे मतदारसंघ आम्ही लढवणारच असं काही आहे का तयारी?
मतदारसंघ लढवणार बरोबर आहे, पण ह्या गोष्टी आता तिन्ही पक्ष वर बैठक होतील, तिन्ही पक्षात चर्चा होतील, ज्या मतदारसंघामध्ये अ ब क असं ठरवतील किंवा ए बी सी डी करू. श मागचं जे मतदारसंघामध्ये मत आहेत ते जे त्या प्रदेशकडे आम्ही आता कळवत आहे आणि मागच्या वेळेस आमचे कुठं कुठं किती मतदान आहेत ते देखील आम्हाला माहिती मागितली आहे. बारा तारखेलाच त्याची मिटिंग होती, पण ते मिटिंग कॅन्सल झाली, पुढे ढकललेले आहेत. पण ते मिटिंग आज ना उद्या निघ कॉल होणार आहे, त्यावेळेस आम्ही तिथं रिपोर्ट सगळे देणार आहे.
काय कुठलं आहे म्हणजे कसं आहे आत्ताचा रिपोर्ट?
आता मतदारसंघ गेल्यावर जी मतं पडल्या ते आम्हाला द्यावं लागतील ना.
तेच नाही, किती किती मतदारसंघात
दावा असेल का आपला कुठला अर्ज?
ते आता आम्ही तयार केलो आहे, जिल्ह्याचं ते तयार केलं, शहरात आम्ही तयार करलो आहे, त्याप्रमाणे आम्ही देणार आहे.
अजून झालं नाही, काम सुरू आहे.
म्हणजे शहर मध्याला तर काँग्रेसच आहे ना,
शहरमध्ये काँग्रेस आहे, अक्कलकोटमध्ये काँग्रेस आहे, दक्षिण तालुक्यामध्ये काँग्रेस आहे. आता पंढरपूरचंच फक्त आता ते आपली सीट होती, आता ते
राष्ट्रवादी.
भालके.
राष्ट्रवादी गेल्यावर आता ते तुम्हाला माहीत आहे काय झालं ते. तिथं देखील आपलं आताचं मतदान त्याला गृहीत धरावं लागेल आणखी.
बरोबर.
बघूया कसं कसं आता तिन्ही पक्षात तिन्ही पक्षाचा आता मा दावा राहणारच आहे. पण आम्हाला जे आज माहिती प्रदेशकडनं मागितले ते आम्ही दोघं अध्यक्षांनी ते ह्या ठिकाणी माहिती कलेक्ट करतो आणि आम्ही वर देणार आहे.
लोकसभेनंतर जर तुमचा सर्वे झाला असेल, आता तर लोकसभेला लीड आहे, प्रत्येक मोहोळ आहे म्हणा, मध्य दक्षिणला आहे, तर अनाश अशा अनुषंगानं तुमचा जो काही सर्वे झाला त्याच्यामध्ये किती मतदारसंघात काँग्रेसला पॉझिटिव्ह वाटते किंवा आपला उमेदवार?
हे महाराष्ट्रभर आता काँग्रेसला चांगले दिवस आहेत. राष्ट्रवादी शिवसेना एकत्र आलेला आहे, त्यामुळे उत्साह जे आहे तुम्ही बघा, काँग्रेस एक वरनं आज चौदा खासदार ह्या ठिकाणी सीट आलेल्या आहेत. एका मतदारसंघात जवळजवळ सहा आमदार असतात, तर आता सगळ्याच खासदार कामाला लागले आहेत, सगळे नवीन आलेले खासदार कामाला लागले आहेत आणि त्यांच्याकडे अपेक्षा सगळ्यांच्या वाढलेल्या आहेत. त्यामुळं पुढचं जे आहे पण आपण गाफील न राहता, फार अति उत्साहात न जाता सगळ्यांनीच एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, साथ दिली पाहिजे. पायात पाय न घालता हातात हात घालून काम केलं तर सगळ्याला यश मिळेल.
फॉर्म फी वाढवली का गेल्या वर्षी?
नाही, ह्या गेलंच कमी होती वाटतं, ह्याच वाढलं वाढलं.
एकोणीस.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.